शिंदखेडा येथील शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शेतकरी हितासाठी शहर व परिसरात विविध मागण्यांसाठी पत्रकार परिषदेचं आयोजन चेअरमन विजय पोपट चौधरी उर्फ नाना चौधरी, व्हाईस चेअरमन दिलीप आधार भामरे यांनी केले होते. सदर पत्रकार परिषदेद्वारे विविध मागण्या मांडण्यात आल्या. त्यात शिंदखेडा शिवारातील शेतकरी बांधवांच्या शेती कामासाठी जाणाऱ्या रस्ते दुरुस्त करणे व नवीन रस्त्याची मागणी, पशुसंवर्धन गुरांचा दवाखान्यात कायमस्वरूपी निवासी डॉक्टर उपलब्ध व्हावा, शिंदखेडा बाजार समितीचे शेतकरी बांधवांची गैरसोय, त्यात शेड उपलब्ध नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, बाजार समिती पूर्ण अस्ताव्यस्त आहे, शेतकरी बांधवांना अनुदानित विहिरी मंजूर कराव्यात, वरपाडे रोड लगत बांधलेल्या गुरांसाठी पाण्याची हाड दोन महिन्यांपासून बंद पडले आहे, शेतकरी बांधवांचे गुरांचे अतोनात हाल होत आहेत, याला जबाबदार संबंधित रस्त्याचे काम चालू असलेल्या ठेकेदाराचे आहे, कारण त्याने संबंधित नळ कनेक्शन रस्त्याच्या कामासाठी तोडून टाकले आहे. वरील सर्व मागण्या पंधरा दिवसात मान्य नाही झाल्या तर शेतकरी संघर्ष समितीच्या शिंदखेडा यांच्या वतीने शेतकऱ्यांचं तहसील कार्यालयावर शिंगाडे मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी चेअरमॅन विजय पोपट चौधरी उर्फ नाना चौधरी, व्हाईस चेअरमॅन दिलीप आधार भामरे, माजी नगरपंचायत विरोधी पक्षनेते सुनील चौधरी, माजी नगर अध्यक्ष प्रकाश नागो देसले यासह संचालक अशोक परदेशी, गजानन भामरे, दत्तात्रय देसले, यादव मराठे, अरुण देसले, योगेश देसले, कैलास पाटील, बन्सीलाल बोरसे, मीनाताई पाटील, इंदुबाई मराठे यासह विस्तृत सदस्य गणपत देसले, भगवान राजपूत, संजय बडगुजर, सचिन मनोहर भामरे सह शेतकरी संघर्ष समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
शहरातील शेतकरी बांधवांनी आज जी पत्रकार परिषद उपस्थित केली होती, त्या विविध विषयावर आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचे जे गाळवाट संबंधी हा पहिला एक आमचा मुद्दा आहे की ते रस्त्यांची लवकरात लवकर रस्ते पूर्ण व्हावेत. दुसरी मागणी, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी सुविधा अजिबात उपलब्ध नाही आहेत, शेड नाही, पाणी नाही. तिसरी मागणी आमची अशी होती की शिंदखेडा शहरातील शेतकरी बांधवांना जी सिंचन विहीर योजना आहे ती मिळत नाही, शहरी भाग असल्यामुळे ती मिळत नाही. आणि चौथी मागणी आमची अशी आहे की शिंदखेडा शहरात पशुवैद्यकीय दवाखाना असून तिथं कायमस्वरूपी डॉक्टर निवासी नाहीत. आमच्या या मागण्या आणि आमच्या या मागण्या जर पूर्ण झाल्यात नाही, हा अडचण पण दोन महिन्यापासून ही वरपाडा रोडला जे आपल्या ठेकेदार साहेबांनी जे काम केलेलं आहे, फार उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांनी.
ते सर्व लोकांना माहिती आहे. तर ते पण पाण्याची व्यवस्था, ते पाईपलाईन फुटलेली आहे. दोन महिन्यापासून तिथं पाणी काही उपलब्ध नाही हौदमध्ये. अक्षरशः आम्ही तिथं लोकवर्गणीकडून ती हौद बांधण्यात आलेली होती. आणि ही आमच्या ज्या आहे पाच मागण्या पंधरा दिवसात मान्य नाही झाल्यास आम्ही पंधरा दिवसात शिंगाड्या मोर्चा काढू आणि ज्याचे परिणाम मग ते सर्वस्व अधिकारी, आपले लोकप्रतिनिधी हे जबाबदार राहतील.